मित्रांनो, हिंदू धर्मात एखाद्या जीवाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत 16 संस्कार आहेत. त्यापैकी अंतिम संस्कार म्हणजेच अंत्यसंस्कार, याला अंतिम संस्कार असेही म्हणतात, कारण हा संस्कार व्यक्तीच्या मृत्यूनंतर केला जातो आणि त्यानंतर कोणतेही संस्कार उरत नाहीत, म्हणून त्याला अंतिम संस्कार असे म्हणतात. जन्मानंतर मानवी जीवनात जर काही सर्वात मोठे सत्य असेल तर ते म्हणजे मृत्यू. जो कोणी या नश्वर जगात जन्माला येतो त्याला एक ना एक दिवस ते सोडून जावेच लागते. ज्या व्यक्तीला हे सत्य वेळेत समजते तो त्याच्या मृत्यूनंतर मोक्ष मिळविण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मृत्यूनंतरही काही कर्मे अशी असतात जी मृताच्या कुटुंबाने योग्यरित्या केली तर मृताच्या आत्म्याला मुक्ती मिळते. यातील एक विधी म्हणजे मृत व्यक्तीच्या अंतिम संस्काराच्या वेळी केली जाणारी कपालक्रिया. प्रथम आपण जाणून घेऊया की ही कपालक्रिया काय आहे आणि ती कधी केली जाते. मृत व्यक्तीच्या मृतदेहाचे अंत्यसंस्कार करताना मृताच्या डोक्यावर 3 वेळा काठीने मारून ती तोडली जाते. याला कपालक्रिया म्हणतात. हा अंतिम संस्कारांचा एक महत्त्वाचा भाग आहे. यानंतरच शरीर 5 तत्वांमध्ये विरघळते. हिंदू धर्मात अंतिम संस्कारात हा विधी करणे अनिवार्य आहे. जर हा विधी योग्यरित्या केला गेला नाही तर मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का हे का केले जाते आणि आपल्या धर्मग्रंथांमध्ये मृताच्या डोक्यावर काठीने मारण्याचे महत्त्व काय आहे? शास्त्रांनुसार असे केल्याने मृताच्या आत्म्याला शांती मिळते. परंतु याशिवाय हे करण्याचे आणखी एक कारण आहे. तर याचे कारण काय आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, गरुड पुराणाच्या 10व्या अध्यायात अंत्यसंस्कार विधीचे तपशीलवार वर्णन केले आहे. या अध्यायात मृतदेहाच्या कवटीला मारण्याच्या प्रक्रियेशी संबंधित इतर अनेक धार्मिक तथ्ये देखील वर्णन केली आहेत. गरुड पुराणात मानवाच्या अंतिम संस्कारांबाबत एका विशिष्ट विधीचे वर्णन केले आहे, जे हिंदू धर्मातील कोणत्याही व्यक्तीच्या अंतिम संस्काराच्या वेळी पाळले जाते. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर अंत्यसंस्काराच्या वेळी मृतदेहाचे दहन केल्यानंतर बांबूच्या काठीला लोटा गाडी बांधला जातो आणि मृतदेहाच्या डोक्यावर तूप ओतले जाते. अंत्यसंस्काराच्या वेळी शरीराचे डोके योग्यरित्या जळू शकेल यासाठी हे केले जाते. यामागील एक कारण म्हणजे मानवी डोक्याचे हाड शरीराच्या इतर भागांपेक्षा मजबूत असते, म्हणूनच शरीराच्या कवटीला अग्नीत योग्यरित्या जाळण्याच्या उद्देशाने त्यावर तूप ओतले जाते. आता प्रश्न असा उद्भवतो की शरीराची कवटी पूर्णपणे नष्ट करणे का आवश्यक आहे? खरं तर हे करण्यामागील कारण गरुड पुराणातही वर्णन केले आहे. गरुड पुराणानुसार डोक्याच्या वरच्या भागाला ब्रह्मरंध्र म्हणतात. मृत्यूनंतर ज्या व्यक्तींचा आत्मा डोक्याच्या वरच्या भागातून बाहेर पडतो त्यांना मोक्ष मिळतो. ही कपालक्रिया या वस्तुस्थितीचे प्रतीक म्हणून केली जाते. गरुड पुराणात स्पष्टपणे लिहिले आहे की असे केल्याने मृत आत्म्याला पितृलोकाची प्राप्ती होते. कलियुगात ही क्रिया करणे आवश्यक झाले आहे, कारण जर डोके पूर्णपणे जळले नाही तर अघोरी आणि तांत्रिक लोक उरलेल्या हाडाचा वापर करून तंत्रविद्या आणि सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात.
यासाठी ते आत्म्यावर नियंत्रण ठेवतात. यामुळे आत्मा त्यांचा गुलाम बनतो, त्याची सुटका होत नाही आणि त्याला खूप त्रास सहन करावा लागतो. या कारणास्तव कपालक्रिया करणे देखील आवश्यक आहे. याशिवाय अशीही एक धारणा आहे की जर कपालक्रिया केली नाही तर मृत व्यक्तीचा आत्मा पूर्णपणे मुक्त होत नाही आणि त्याच्या नवीन जन्माच्या मार्गात अडथळा येतो, जो त्याच्या प्रियजनांना अजिबात नको असेल. म्हणूनच मृत व्यक्तीचे कुटुंब अंतिम संस्काराच्या कोणत्याही प्रक्रियेत आराम करत नाही. वेगवेगळ्या धर्मांमध्ये व्यक्तीच्या अंतिम संस्कारांशी संबंधित वेगवेगळ्या श्रद्धा आणि विधी आहेत. इस्लामप्रमाणे मृत्यूनंतर त्यांचे मृतदेह जाळले जात नाहीत तर दफन केले जातात. तर हिंदू धर्मात मृतदेह जाळण्याची श्रद्धा आहे. चला तुम्हाला त्या श्रद्धांबद्दल सांगूया, ज्यामध्ये मृत्यूनंतर मृत शरीराच्या डोक्यावर काठीने मारणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले जाते. लोकप्रिय श्रद्धांपैकी श्रद्धा चंद्रिका या पुस्तकात एक पद्धत देखील वर्णन केली आहे, ज्यानुसार ब्रह्मा डोक्यात राहतो असे मानले जाते. म्हणूनच आत्म्याला पूर्णपणे मुक्त करण्यासाठी कपालक्रिया केली जाते, ज्यासाठी मेंदूमध्ये स्थित ब्रह्मरंध्र पंचतत्व पूर्णपणे विरघळणे आवश्यक आहे. म्हणूनच अंतिम संस्कार प्रक्रियेत कपालक्रिया खूप महत्त्वाची मानली जाते. कपालक्रिया समजून घेण्यासाठी शरीराशी संबंधित पैलू आणि त्यात उपस्थित असलेल्या 7 चक्रांना जाणून घेणे देखील आवश्यक आहे, ज्यामध्ये मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, अजनाचक्र आणि सहस्रचक्र यांचा समावेश आहे. यापैकी सहस्रचक्र हे कपाल क्रियेशी थेट जोडलेले मानले जाते. सहस्र म्हणजे मेंदूचा मधला भाग. तुम्ही ते अशा प्रकारे देखील समजू शकता की हा मेंदूचा तो भाग आहे जिथे वरची गाठ म्हणजेच शिखा ठेवली जाते. जर एखाद्या व्यक्तीने यम नियमाचे पालन करून या चक्रापर्यंत पोहोचले असेल तर तो आनंदी शरीरात स्थित असतो. अशा व्यक्तीला या जगात आणि सिद्धींमध्ये रस नसतो. या चक्राला जागृत करण्यासाठी सतत ध्यान करणे आवश्यक आहे. मूलधाराद्वारे सहस्र गाठता येते. हे मोक्षाचे दार देखील मानले जाते. वास्तविक धार्मिक शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती मरते तेव्हा आत्मा या चक्रातून शरीर सोडतो. आपले संपूर्ण आयुष्य या चक्राभोवती घालवले आहे. मरताना आत्मा शरीराचा कोणता दरवाजा सोडतो यावर आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तो व्हिडिओ वर्णनात दिलेल्या लिंकवरून पाहू शकता. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूदरम्यान मेंदू स्वतःहून फुटला तर याचा अर्थ असा होतो की तो अजिबात सामान्य माणूस नसता आणि त्याला निश्चितच मोक्ष मिळणार आहे. हिंदू धर्मात वर्णन केलेल्या कपालक्रियेशी संबंधित या गोष्टी हिंदू धर्मावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी एका नियमापेक्षा कमी नाहीत. तुम्ही या श्रद्धांवर विश्वास ठेवा किंवा नसो, या श्रद्धा तुमच्या आयुष्यापासून मृत्यूपर्यंत अप्रत्यक्षपणे तुमच्याशी संबंधित आहेत. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा प्रयत्न आवडला असेल. जर आमचा प्रयत्न यशस्वी झाला असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या भक्ती पॉइंट चॅनलला सबस्क्राईब करा.